ज Clay ऌोई जीत, ने एक हुखिन.. झारा पारु पीष शासन आपल्या दारी नंतर आता शिवसेना आपल्या घरी उपक्रम राबवला जातोय तर याबद्दल काय सांग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचबरोबर ज्या बहिणींसाठी महिलांसाठी त्यांना सक्षमीकरणासाठी आणि इतरही ज्या योजना आहेत त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे अभियान आम्ही राबवतोय आणि महायुतीच्या विजयासाठी या ठिकाणी शिवसैनिक देखील प्रत्येक घराघरामध्ये जातील मी आजपासून सुरुवात केली आहे शिवसैनिकांनी पण सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक या प्रत्येकाने दररोज पंधरा कुटुंब त्यांना भेट घ्यायची त्यांना योजनेचा लाभ मिळाला आहे की नाही हे तपासायचं मिळालं नसेल तर त्याच्या अडचणी दूर करायच्या त्याला मार्गदर्शन करायचं त्या बहिणीला किंवा त्या कुटुंबातले इतर जे लाभार्थी आहेत इतर ज्या योजना आहेत त्यांच्याबद्दल अचूक अशी माहिती त्या परिवाराला द्यायची आणि शासनाने जे घेतलेले निर्णय जे आहेत लोकाभिमुख अगदी आपण निर्णय घेताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर घेतलीच तिथं सुपरहिट झाली माझ्या लाडक्या बहिणी त्याचा लाभ घेताय परंतु त्याचबरोबर लेख लाडकी लक्षपी असेल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे जे, जे अप्रेंटिसशिपचं स्टायपंड आहे त्या देण्याचा असेल मुलींचं उच्च असेल त्याचबरोबर शेतकऱ्यांची वीज बिल माफ असेल वयोश्री मुख्यमंत्री वयोश्री योजना असेल या ज्या अनेक योजना ज्या आहेत या योजनांचा लाभ लाभार्थ्याला मिळाला पाहिजे म्हणून शासन आपल्या दारी जसा जे अभियान यशस्वी झालं पाच कोटी लोकांपर्यंत लाभ पोचला लाभार्थी पाच कोटी झाले पाच कोटी तसेच आता हे माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या अडीच कोटी लाभार्थी संख्या जवळपास होईल आणि त्यातले एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेलेले आहेत त्यामुळे हे अडीच कोटी आणि आणखी इतर लाभांचे लाभार्थी ह्या सगळ्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे सरकारी जे निर्णय आहेत त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजे काही लोकांना माहिती नसतं त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे आणि म्हणून एक घराघरापर्यंत शिवसैनिक या कुटुंब भेटीच्या अभियानाच्या माध्यमातून मोहिमेच्या माध्यमातून पोहोचेल आणि तुमची हे तर लाभ मध्ये होईलच परंतु त्या कुटुंबाच्या इतर काही अडचणी जरी असतील त्या देखील सोडवण्याचं काम आमचे शिवसैनिक कार्यकर्ते नेते सगळेजण करतील आणि आठवडाभरामध्ये जवळपास एक कोटी घरांपर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते पोहोचू शकतात आणि त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये पण हे अभियान सुरू होईल राहील त्यामुळे मला वाटतं हा हे अभियान जे आहे कुटुंब भेट एक गिवाळ्याचा विषय आहे शिवसेना हा एक परिवार आहे कुटुंब आहे बाळासाहेब नवीन सांगायचे शिवसेना हा परिवार साहेब संपूर्ण महाराष्ट्र कुटुंब मानायचे आणि महाराष्ट्र या अभियानामध्ये सामील होत आहे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आपण नावारूपाला आलात आणि अशा प्रकारची योजना स्वतः आपण घेऊन त्या ठिकाणी जनजागृती करत आहात काय नेमक्या भावना आहेत गरीब बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न खरं म्हणजे मी एक जमिनी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे मी आज मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय आणि म्हणून यो, योजना जी आहे फक्त आदेश देऊन नाही तर प्रत्यक्ष त्या योजनेमध्ये रस्त्यावर उतरून लोकांच्या घरा घराघरापर्यंत जाऊन या योजने यामध्ये सहभागी झालोय कारण विरोधक आहेत त्यामुळे मला वाटत हा हे अभियान जे आहे कुटुंब भेट एक भेट्याचा विषय आहे शिवसेना हा एक परिवार आहे कुटुंब आहे बाळासाहेब नेहमी सांगायचे शिवसेना हा परिवार आहे आनंदिगे साहेब संपूर्ण महाराष्ट्राला कुटुंब मानायचे आणि म्हणून महाराष्ट्र आमचं कुटुंब आहे आमचा परिवार आहे या भावनेतून शिवसैनिक या अभियानामध्ये सामील होत आहेत सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आपण नावारूपाला आलात आणि अशा प्रकारची योजना स्वतः आपण घेऊन त्या ठिकाणी जनजागृती करत आहात काय नेमक्या भावना आहेत गरीब बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो खरं म्हणजे मी एक जमिनी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे मी आज मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय आणि म्हणून योजना जी आहे फक्त आदेश देऊन नाही तर प्रत्यक्ष त्या योजनेमध्ये रस्त्यावर उतरून लोकांच्या घराघरापर्यंत जाऊन या योजनेचं महत्व पटवून देण्यासाठी मी स्वतः यामध्ये सहभागी झालोय कारण शेतकरी परिवार आपण म्हणालात मी शेतकरी कुटुंबातून आलो आहे सर्वसामान्य कुटुंबातून आलो आहे म्हणूनच या ज्या योजना सर्वसामान्य कुटुंबासाठी आमच्या सरकारला करता आल्या याचा आनंद आहे समाधान आहे आणि माझे सर्व सहकारी दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री आमचे मंत्रिमंडळातील सहकारी या सर्वांनी या योजनांना पूर्णपणे सहकार्य केलं आणि या योजना मूर्तरूपात आल्या योजना सुरू झाल्या त्याचा लाभ मिळू लागला एका महिन्यामध्ये योजना सुरू होते आणि त्याचा लाभ एका महिन्याच्या आत लोकांना मिळू लागतो हे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी घडलं नव्हतं पहिल्यांदा एवढ्या जलद गतीने योजना अपन सुरु के लिए, आने ही अपन योजना आपण सुरू केली आणि ही आपण योजना प्रत्यक्षात लोकांपर्यंत पोचवतो सर्वसामान्य महिलांसाठी आपण योजना काढलेली आहेत ते अपोपचार करता पाहायला मिळतात त्या विरोधकांना आता बघा एक आठवड्याच टार्गेट आम्ही केलंय एक लाख आमचे कार्यकर्ते दररोज पंधरा कुटुंबाला पोहचतील म्हणजे पंधरा कुटुंबापर्यंत पोहोचतील म्हणजे पंधरा लाख म्हणजे एका आठवड्यामध्ये एक कोटी पेक्षा जास्त घरांपर्यंत हे पोहोचतील हे अभियान जे आहे हे सर्वांना याचा लाभ मिळाला पाहिजे या, या उद्देशाने आम्ही केलंय त्यामुळे सर्वांना लाभ मिळेपर्यंत आमचं हे अभियान जे आहे शिवसैनिकांना मॉनिटर एक त्याचा एक ॲप आहे आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर ते तिथलं त्यांनी त्या ॲपवर डाउनलोड पण करायचं आहे आणि या सगळ्या ज्या आहेत या सगळ्याच्या बाबतीमध्ये जे काय ट्रॅक ट्रॅकपर्यंत पूर्ण माहिती मिळेल त्याचा डेटा मिळेल त्या लोकांचाही मिळेल माहिती डेटाही मिळेल आणि कार्यकर्ता आमचा बरोबर त्या ठिकाणी पोहचतोय की नाही आम्हाला सर दादांचे काही फोटो नाहीये गणेश टिकले दादाचे अरे बाबा हे काही